खटाव गावात दोन गटात तुंबळ हाणामारी, दोघेजण किरकोळ जखमी. खटाव तालुका मिरज येथे रंग लावण्याच्या कारणावरून नाईक व वाघावकर या दोन गटामध्ये हाणामारी झाली. या दोघेजण किरकोळ जखमी झालेत.
या प्रकरणी मिळालेली अधिक माहिती अशी की खटाव गावात रंग लावण्याच्या कारणावरून महेश वाघावकर व दर्शन नाईक यांच्यात किरकोळ वादावादी होऊन हा वाद स्थानिक पातळीवर मिटवण्यात आला होता. परंतु आज दुपारी पुन्हा वाघावकर गटातील काही लोकांनी मिळून कवठे महांकाळ येथील काही मुलांना बोलावून घेऊन नातेवाईक यांच्या घरावर पुन्हा हल्ला केला. दर्शन नाईक, सुशीला नाईक, अविनाश नाईक यांना घरात घुसून मारहाण करण्यात आली. त्यामुळे पुन्हा नाईक व वाघावकर या दोन गटात हाणामारी झाली. घटनास्थळी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे API Sunil Gurav व बीट अंमलदार संदीप शिंदे भेट देऊन वातावरण शांत केलं. या प्रकरणी दोन्ही गटाने मिरज पोलीस ठाण्याकडे धाव घेतली. गावात पोलिसांचा बंदोबस्त असून अधिक तपास बीट अंमलदार संदीप शिंदे करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी प्रशांत बनसोडे, खटाव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.